महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात नुकताच सुंदर असा एक काचेचा पूल तयार करण्यात आलेला आहे, ज्याची सुंदरता आणि या पुलावरून दिसणारे धबधब्याचे आकर्षक दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. चला तर आज आपण या पुलाची माहिती, त्याचे वैशिष्ट्य, तिथे कसे पोहोचायचे ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा पूल महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वैभववाडी तालुक्यात उभारण्यात आलेला आहे, जो इथे असणाऱ्या लोकप्रिय नापणे धबधब्याजवळ आहे. वैभववाडी तालुक्यातील प्रसिद्ध नापणे धबधबा आता पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनला आहे. या धबधब्यावर उभारण्यात आलेला अभिनव काचेचा पूल, जो राज्यातील अशा प्रकारचा पहिलाच पूल आहे, जो पर्यटकांना धबधब्याचे विलोभनीय दृश्य जवळून अनुभवण्याची संधी देत आहे. त्यामुळे तिथे बरेच पर्यटकांची गर्दी असते. हा धबधबा कोकणातील नांदवाडे गावाजवळ असून वैभववाडी रेल्वे स्थानकापासून केवळ तीन किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे वैभववाडीहून या परिसरात प्रवेश करणाऱ्या पर्यटकांच्या यादीत नापणे धबधब्याचे नाव अग्रेसर आहे. नापणे हा बारमाही वाहणारा आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला धबधबा आहे. त्याच्या दोन्ही बाजूंनी हिरवीगार झाडी, उंचावरून खोल डोहात फेसळणारे पाणी, हवेत उडणारे तुषार आणि पक्ष्यांचा किलबिलाट पर्यटकांना मोहित करतो, ज्याच्या सौंदर्यात आणखी भर घालून सिंधुरत्न योजनेद्वारे नव्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये खर्च करून एक अनोखा काचेचा पूल उभारण्यात आला आहे, ज्याला सिंधुसागर ग्लास ब्रिज म्हणून ओळखले जाते. या पुलाला कमानी पद्धतीचे रंगीत रॅलिंग्स असून पुलाकडे जाण्यासाठी आकर्षक पायऱ्याही बांधण्यात आलेल्या आहेत, ज्या लाकडी असल्याचा भास देतात. या पुलामुळे पर्यटकांना आता पावसाळ्यातही धबधबा जवळून पाहता येणार आहे. मुख्य धबधब्याचे तसेच त्याच्या वरच्या बाजूला असलेल्या इतर धबधब्यांचे विलोभनीय दृश्य या पुलावरून अनुभवता येते. पुलाच्या सुरुवातीला उभारलेले कृत्रिम फुलपाखरू सेल्फी पॉइंट म्हणून पर्यटकांना खूप आकर्षित करत आहे. तर परिसरातील कातळावर प्राणी आणि पक्ष्यांची चित्रे रेखाटण्यात आलेली आहेत, ज्यामुळे या ठिकाणचे सौंदर्य आणखी वाढलेले आहे. या काचेच्या पुलाचा मजला छत्तीस मिमी जाड असून पुलाची लांबी सुमारे बावीस मीटर तर रुंदी दोन मीटर इतकी आहे. हा पूल सिंधुरत्न पर्यटन योजनेअंतर्गत उभारण्यात आला असून बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तो पर्यटकांसाठी खुला करण्यात आला. या प्रकल्पामुळे परिसरातील आर्थिक आणि सामाजिक विकासाला गती मिळेल. पिकनिक व साहसी पर्यटनामुळे स्थानिकांसाठी होमस्टे, हॉटेल, हँडलूम उद्योग आणि पर्यटन अवलंबून अन्य उद्योग व नोकऱ्या निर्माण होतील, ज्याचा स्थानिकांना जास्त फायदा होईल. जुलै ते सप्टेंबरमध्ये पावसाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात धबधबा प्रचंड प्रवाहात असतो व परिसर हिरवागार दिसतो. म्हणूनच सामान्यतः सप्टेंबर ते फेब्रुवारी हा कालावधी नापणे धबधबा आणि काचेच्या पुलाला पाहण्यासाठी उत्तम मानला जातो. मित्रांनो, नापणे धबधबा कोल्हापूर तरळे राष्ट्रीय महामार्गावरील नांदवडे येथून सुमारे सहा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच वैभववाडी रेल्वे स्टेशनवरून हे ठिकाण फक्त तीन किलोमीटर इतके अंतरावर आहे.
ज्यामुळे इथे पोहोचणे पर्यटकांना सोयीचे ठरते. तर मित्रांनो, तुम्ही या काचेच्या पुलाला भेट दिली आहे का आणि दिली असेल तर तो तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.